तर मित्रांनो, मी अश्विन पांडे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, महत्त्वाचीच अपडेट आहे. पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण कार्यालय, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण येथे ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता त्या विद्यार्थ्यांना महत्त्वाची सूचना आहे. दोन हजार बावीस तेवीसची ही जी भरती सध्या राबवलेली आहे त्यांना महत्त्वाची सूचना म्हणजे पुणे ग्रामीणची भरती ही रद्द करण्यात आलेली आहे. तर रद्द करण्यात आलेली आहे, तर मग पुन्हा कधी बोलवण्यात आलेलं आहे, कोणत्या तारखेची भरती रद्द झाली आहे, तर पहा. सर्वप्रथम पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस या अनुषंगाने कळवण्यात येते की दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस, पहा तेवीस जुलैला ज्या विद्यार्थ्याचं फिजिकल होतं कुठं, पुणे ग्रामीण येथे. आता पुण्यामध्ये ज्याचं ग्रामीणचा फॉर्म भरला होता त्यानं पुण्याले, त्याचं फिजिकल एकोणतीस जुलैचं होतं, त्याचा त्याची भरती रद्द करण्यात आली आहे, स्थगिती ठेवण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर भरती तर रद्द झाली रे बा एकोणतीस जुलैची. पहा पोट्टे कुठून कुठून जाते, मुंबई सॉरी पुण्यात अमरावतीवरून जाते, नांदेड, अकोला, बुलढाणा, म्हणजे भरपूर दूर दूरून पोरं येते आणि त्यांना अशा अपडेट माहीत राहत नाही, कारण पोट्टे अपडेट राहत नाही. मग अपडेट राहत नाही तर मग <clears throat> पोट्टे तिथं जाऊन वापस येते. म्हणून सर्वात महत्त्वाची माहिती आहे की शक्यतो पहा आपल्या कॉन्टॅक्टमध्ये जेवढे विद्यार्थी असेल त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा ज्यांना पुणे पोलीसला फॉर्म भरला होता पुणे. ठीक आहे, तरी आता मग एकोणतीस जुलैची ही भरती शारीरिक चाचणी व मैदानी चाचणी बोलवण्यात आले होते. ठीक आहे, परंतु ते महाआयटीकडून आता तुम्हाला कळवण्यात येईल. आता ही जी तारीख रद्द केलेली आहे हे तारीख मग कधी, तर महाआयटीकडून तुम्हाला नवीन हॉल तिकीट येईल, नवीन तारीख भेटन, काही टेन्शन घेण्याची गरज नाही त्याच्यात. पण हे एकोणतीस जुलैची तारीख आता सध्या कॅन्सल केलेली आहे, नवीन तारीख तुम्हाला भेटन. ठीक आहे, आणखी महत्त्वाचं म्हणजे तर पारे पोरं कसं आहे माहिती आहे काय, आता पोलीस भरतीमध्ये सर्वात जास्त जी के विचारत आहे आणि जी के विचारत असल्यामुळे जास्तीत जास्त भर ही जी केवर पोरायला द्यायचं यावर्षी, म्हणून त्यासाठी आपण जी केची एक हजार प्रश्नाची नोट्स तयार केलेली आहे आणि त्या नोट्समध्ये शक्यतो पोलीस भरतीची संपूर्ण म्हणजे प्युअर पोलीस भरतीच, दुसरं कोणतीच त्याच्यात एक्झामचा विचार केलेला नाही आहे. तर ते नोट्स जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्यासोबत संपर्क करू शकता. संपर्क करायची काही गरजही नाही म्हणा, फक्त मुद्दा हा आहे जर तुम्हाला नोट्स पाहिजे असेल तर हा आपला फोनपे नंबर आहे शहाण्णव पासष्ट झिरो झिरो चौसष्ट त्र्याण्णव, याच्यावर तुम्ही दीडशे रुपयाचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. दीडशे रुपयाची ती नोट्स आहे, एकदम कमी किमतीत आपण हजार प्रश्न तुम्हाला एकदम छान छान काढलेले प्रश्न आहे हजार, ते आपण उपलब्ध करून देऊन राहिलो.
तर दीडशे रुपयाची नोट्स आहे. ज्यांना पाहिजे असेल त्यांनी स्क्रीनशॉट पाठवा. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर लगेच त्याच नंबरवर तुम्हाला नोट्स मी सेंड करेल. ठीक आहे. हा नंबर आपला शहाण्णव पासष्ट झिरो झिरो चौसष्ट त्र्याण्णव. हा स्क्रीन हाच फोनपे नंबरसुद्धा आहे आणि हाच व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे. ठीक आहे. नाव आहे आपलं अश्विन पांडे. अश्विन पांडे नाव येऊन जाईल. त्याच्यावर दीडशे रुपये स्क्रीन स्क्रीनशॉट पाठवा, लगेच तुम्हाला हजार प्रश्नाची नोट्स सेंड केला जाईल. मित्रांनो, ही महत्त्वाची अपडेट होती एक. पुण्याचं फिजिकल जे आहे पुणे ग्रामीणचं रद्द करण्यात आलेलं आहे आणि भरपूर विद्यार्थ्यांपर्यंत माहिती पोहोचत नाही, म्हणून शक्यतो प्रत्येक विद्यार्थ्यांना माहिती शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशीच अपडेट पुन्हा घेऊन येऊ. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.